श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज पुणे जिल्ह्याची हद्द संपवून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आणि वाई खंडाळा मतदारसंघाचे आमदार मकरंद आबा पाटील आपल्यासोबत आहेत. आबा, काय सांगाल, आज सातारा जिल्ह्यामध्ये अ, पालखी प्रवेश करते, काय एकूण भावना आहेत?
नाही, आज सातारा जिल्ह्यात आणि माझ्या मतदारसंघात पालखींचं स्वागत करत असताना किंवा पालखी येत असताना आम्हाला सगळ्यांना नेहमीच आनंद होत असतो आणि अतिशय भक्तिमय आणि मंगलमय वातावरणामध्ये आज माऊलींचं स्वागत या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये झालं आणि निश्चितपणानं या वारीच्या अनुषंगानं ज्या ज्या काही नागरी सुविधा या प्रत्येक विभागानं देणं अपेक्षित आहे त्या सगळ्या नागरी सुविधा या प्रशासनाच्या प्रत्येक विभागानं या निर्माण केलेल्या आहेत आणि निश्चितपणानं हा वारीचा प्रवास हा सगळ्या वारकऱ्यांचा अतिशय चांगल्या आणि आनंददायी वातावरणामध्ये हा प्रवास होईल याचा मला शंभर टक्के विश्वास आहे.
आपण अ, वारीत सहभागी होताय का?
झालो ना आता मी काही थोडं अंतर मी पाडेगावपर्यंत त्या ठिकाणी माऊलींच्या पालखीसोबत त्या ठिकाणी चाललो आणि हा अनुभव घेतला.
म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून अ, याच पालखी मार्गावरून जात असते, अनेक वर्षांपासून आपण या मतदारसंघात आमदार म्हणून राहिलेला आहात. ज्यावेळेस हा वैष्णवांचा मेळा आपल्या नगरातून प्रवास करतो, काय एकंदरीतच मनात भावना असतात?
मी सांगतो ना, आम्हाला एक वेगळ्या पद्धतीची आतुरता असते, अतिशय एक उत्कंठा असते आणि माऊलींचं आगमन झाल्यानंतर एक अतिशय आनंद आणि मंगलमय वातावरण या परिसरामध्ये हे नेहमी प्रत्येक वारीला या ठिकाणी होत असतं. तोच अनुभव यावर्षी सुद्धा निश्चितपणाने.
आबा, वारी तुम्ही कधी केली आहे का किंवा तुमची काय आठवण राहिली आहे का?
नाही, वारी मी काही केलेली नाही कधी, परंतु मी काही अंतर दरवर्षी चालत असतो आणि मग अन्नदान असेल, आरोग्याच्या संदर्भातले काही कॅम्प असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं फिजिओथेरपिस्ट असतील, औषधं असतील मोफत, असे काही कॅम्पसुद्धा आम्ही आयोजित करतो. त्या पद्धतीचं नियोजन आम्ही पुढं केलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.